निवडणुकीमध्ये देशामध्ये आमच्या महाविकास आघाडीला चांगला फायदा झाला, आम्ही एकत्र लढलो. विधानसभेला दुर्दैवानं आम्हाला यश मिळालेलं नाही आहे. त्या अपयशामागची कारणं आम्ही एकत्र बसून आता शोधू. ती कारणं आम्हाला जरी माहीत असली तर आम्हाला एकत्र बसावं लागेल. अशा ज्या भूमिका असतात पक्षामध्ये इतरत्र, या त्या त्या कार्यकर्त्यांच्या व्यक्तिगत भावना असतात. शांतपणे जर आम्ही एकत्र विचार केला आणि भविष्याचा विचार केला तर त्या संदर्भात आम्ही एकत्र बसूनच निर्णय घेऊ. अशा प्रकारच्या बातम्या सध्या तरी विश्वास ठेवावा अशा नाही आहेत. लोकांच्या भूमिका एकत्र, जे निवडणूक पराभूत झाले, जे जिंकले त्यांचं मत नाही, जे जिंकलेले आहेत आमच्याकडले किंवा काँग्रेस राष्ट्रवादीकडले ते असं म्हणणार नाहीत, पण जे पराभूत झालेले आहेत त्यांना असं वाटतं की आमच्या पराभवाचं कारण काय आहेत, मग ही आहेत का ती आहेत का. पण काही झालं तरी 288 मतदारसंघामध्ये आम्हाला यापुढे लक्ष घालावंच लागेल, त्याच्याविषयी काही दुमत नाही. आम्हाला जिल्हा परिषदा, पंचायती, महानगरपालिका, नगरपालिका या लढायच्याच आहेत आम्हाला. तर बघू भविष्यामध्ये काय होतं.
माझ्या बाबांनी युती धर्माचं पालन करत एक प्रगल्भ उदाहरण दिलं अशी पोस्ट श्रीकांत शिंदे यांची आहे.
नाही, मला माहीत नाही. त्यांच्यावरती आता या क्षणी बोलण्यासारखं माझ्याकडे काही नाही आहे. महाराष्ट्रात नवीन मुख्यमंत्री मिळतो एवढंच मला माहिती आहे. आणि
देवेंद्र फडणवीस झाले तर मुख्यमंत्री?
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं स्वागत आहे. शेवटी राज्याचे मुख्यमंत्री असतात. मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री हा एका पक्षाचा नसतो, तो राज्याचा आणि देशाचा असतो. पण भारतीय जनता पक्ष सत्तेवर आल्यापासून मुख्यमंत्रीपद आणि प्रधानमंत्रीपद हे एका पक्षाचं झालेलं असतं. त्याच्यामुळे आमचा वादाचा विषय असतो की तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहात, एका पक्षाचे एका गटाचे नाही आहात. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून जर राज्याचा विचार केला, सगळ्यांचा विचार केला तर नक्कीच आम्ही त्यांच्याकडे काळजीपूर्वक पाहू.
हजारो कार्यकर्ते स्वतःला जाळून घेतील असं म्हणतायत जर फडणवीसना केलं नाही तर. अवधूत वाघांचं ट्विट आहे.
मला माहीत नाही कोण आहेत ते.
सत्ता आणि पद अनेकदा सार्वजनिक जीवनावर वर्चस्व ठेवतं, भल्याभल्यांना मोहात पाडतं, असं श्रीकांत शिंदे सांगतात एकनाथ शिंदेबद्दल.
ते अडीच वर्षापूर्वी
पण शिंदे साहेब अपवाद ठरले असं.
वर्षापूर्वी मुख्यमंत्री पदामुळे कसे मोहात पडले लोक आम्ही पाहिलेलं आहे. अडीच वर्षापूर्वी हा मोह किती टोकाला गेला होता हे आम्ही महाराष्ट्रानं पाहिलं. त्याच्यावर कशा करता बोलताय? चला ओके, चलो हिंदी में है किसका?
ईव्हीएमचा मुद्दा अजून संपलेला नाहीये.
आज मुख्यमंत्री का चुनाव होने,
पंकज पुष्पांतर या संबंधात त्यांनी बहिष्कार घालला.
आप हिंदी में
सर, आज मीटिंग होने वाली है दिल्ली में, तीनों लीडर्स दिल्ली आ रहे हैं मुख्यमंत्री का देखने के लिए कौन बनेंगे, क्या
बात ऐसी है कि उनके पास पूरा बहुमत है. उसमें भारतीय जनता पार्टी के पास खुद के लगभग 140 विधायक हैं, जो बहुमत से बहुत करीब है. हाँ, फिर भी 7 दिन के बाद भी ये बहुमत वाली एक जो महायुति है, वो महाराष्ट्र को मुख्यमंत्री नहीं दे पा रही है. क्या कारण है? क्या चल रहा है आपस में? हम चाहते हैं कि अगर आपको बहुमत मिला है तो 24 घंटे में आपका मुख्यमंत्री तय होना चाहिए था, चाहे किसी भी पार्टी का हो, चाहे कोई भी हो. लेकिन मोदी और शाह जी को और उनके नेताओं को पार्टी के
अशाच ताज्या बातम्यांसाठी बेल आयकन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.